दिनांक बारा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी एस आर बी इंटरनॅशनल स्कूल दहिवदच्या प्रांगणात दोन दिवसीय चौवेचाळीसव्या तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनाचा समारोप झाला. यावेळी विविध चार गटातील एकोणावीस विजेत्या विद्यार्थी व शिक्षकांचा गौरव करण्यात आला. सदर कार्यक्रमाचे अध्यक्षपद माननीय श्री दादासाहेब देवेंद्रजी पाटील, उपाध्यक्ष, जिल्हा परिषद धुळे यांनी स्वीकारले. या विज्ञान प्रदर्शनाचे पारितोषिक वितरण समारंभ माननीय श्री एस टी सोनवणे, गट विकास अधिकारी, माननीय श्री उमेश शर्मा, पंचायत समिती शिरपूर मुख्य कार्यकारी अधिकारी, एस ई एस शिरपूर यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून माननीय श्रीमती भाग्यलक्ष्मी टी बाविस्कर, अध्यक्ष, Progressive Rural Institute of Technology Shirpur, माननीय श्रीमती आशाताई रंधे, खजिनदार, किसान विद्याप्रसारक संस्था शिरपूर, माननीय श्री सुभाषदादा कुलकर्णी, संपादक, राष्ट्रउदय शिरपूर, संस्थेचे सचिव डॉक्टर धीरज बाविस्कर, माननीय सौ मानसी धीरज बाविस्कर, संचालक, S R B international school, Shri Pravin Deshmukh, मानव संसाधन अधिकारी, S R B international school, शिक्षण विस्तार अधिकारी, पंचायत समिती शिरपूर, माननीय सौ डॉक्टर नीता सोनवणे, माननीय श्री एस एन बोरसे, अध्यक्ष, शिरपूर तालुका मुख्याध्यापक संघ, माननीय श्री आर एन पवार, सचिव, शिरपूर तालुका मुख्याध्यापक संघ, माननीय श्री निलेश देसले, अध्यक्ष, शिरपूर विज्ञान व गणित अध्यापक संघ, माननीय श्री डी पी बुवा, शिक्षण विस्तार अधिकारी, पंचायत समिती शिरपूर, माननीय श्री जी व्ही पाटील, माजी प्राचार्य, S B D M college Shirpur, प्राध्यापिका रंजना पाटील, प्राचार्य श्री सुभाष पटले सर, पूर्व माध्यमिक विभागाचे मुख्याध्यापिका सौ निवेदिता दुबे व डी फार्मसीचे प्राचार्य डॉक्टर तुषार साळुंके इत्यादी मान्यवर उपस्थित होते. सदर कार्यक्रमात आर सी पटेल माध्यमिक स्कूल शिरपूर येथील तुषार सूर्यवंशी व धीरज पाटील या विद्यार्थ्यांनी विज्ञान प्रदर्शनावर आपले मनोगत व्यक्त केले. तसेच विद्यार्थी पालक सौ पवार मॅडम यांनी आपले मनोगत व्यक्त केले. शिक्षण प्रतिनिधी श्री बी डी पाटील यांनी वैज्ञानिक दृष्टिकोन वाढवायला हवे.
बाजारपेठ वाढवायला हवा असे सांगितले. प्राचार्य सुभाषनाथ पटले यांनी स्कूलच्या विद्यार्थ्यांनी मैदानी स्पर्धेत मिळवलेल्या यशाबद्दल माहिती दिली.
टिंकरिंग करणारे सायंटिस्ट. आता प्रत्येकाचे प्रोजेक्ट बघताना मला जो अनुभव आला तो थोडक्यात मी शेअर करतो आणि काही गोष्टी खटकतील अशा पण मी शेअर करणार आहे. तर थोडक्यात सांगायचं असं की जेव्हा मी यांचे प्रोजेक्ट बघितले तेव्हा विद्यार्थ्यांचा वैज्ञानिक दृष्टिकोन अतिशय चांगला आहे, शिक्षकांचं मार्गदर्शन पण त्यांनी चांगल्या पद्धतीने घेतलेलं आहे. पण सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आपल्याला समाजासाठी विज्ञान हा जो विषय आपण घेतलेला आहे, या विषयासाठी समाजामध्ये ॲक्च्युअल कुठं प्रॉब्लेम येतोय, कुठं समस्या आहे, ती बघण्याची दृष्टी जर निर्माण झाली तर मी सांगतो आपल्या शिरपूर तालुक्यात इथं बसलेले जेवढे पण सायंटिस्ट आहेत प्रत्येकाचं एक पेटंट असेल, प्रत्येकजण एक पेटंट घेईल, एक प्रोडक्ट तयार करेल. म्हणजे दृष्टिकोन आपला किती महत्त्वाचा आहे. निरीक्षण करताना काय बघितलं पाहिजे, समस्या कशी आहे.
टीचर्स ने, अभिभावकों ने, प्रेक्षकों ने, सभी ने बहुत कुछ बताया। खुशी की बात यह है कि हर बार ऐसे बहुत सारे सुझाव आते हैं और चलते चलते ये कारवां चवालीसवें तालुका स्तरीय विज्ञान प्रगति तक पहुंच गया है। तो आज से पहले तिरालीस बार ऐसे सुझाव आए हैं। और धीरज जी, मैं देख रहा था, सुन रहे थे और थोड़ा सा सर झुका रहे थे, तो बिल्कुल चिंता नहीं करना है। किसी को मुकम्मल जहां नहीं मिलता, किसी को ज़मीं, किसी को आसमां नहीं मिलता, तो कोई चिंता करने की बात नहीं है। हम बाकी सब लोग जिन्होंने आश्वासन दिया, उन्होंने आगे का।
ते आज पुसले गेले या पाण्याने. खरं तर तुम्ही जे काही शिक्षकांचा सत्कार झाला आता, पण विद्यार्थी गट आणि त्यांचे मार्गदर्शक गट प्रचंड चिंतेचे वातावरण निर्माण झालेलं आहे. खरं तर त्यांचे चेहरे उत्सुकता, त्यांच्या चेहऱ्यात खूप उत्सुकता आहे की केव्हा आपल्याला नंबर माहिती पडतील. पण ज्यांचा नंबर आला येईल त्यांना अभिनंदन आहे, पण ज्यांचा येणार नाही, एक हिंदीमध्ये खूप चांगला शेर आहे की सब्र कर बंदे ये दिन भी निकल जाएंगे, जो कल तुझे देख कर हंसते थे वो आज तुझे देखते ही रह जाएंगे. त्याग दी तमाम ख्वाहिशें कुछ नया करने के लिए, छोड़ दिया सिद्धार्थ ने सब कुछ भगवान बुद्ध बनने के लिए, छोड़ दिया सब कुछ सिद्धार्थ ने भगवान बुद्ध बनने के लिए. आज खरं तर हे जे विज्ञान प्रदर्शन आहे, माझ्या मते ग्रामीण भागांच्या विद्यार्थ्यांमध्ये एक त्यांच्या सर्वात मोठा कोणता तरी जो शत्रू असेल तो असतो त्यांच्यामध्ये असणारे भय आणि न्यूनगंड. आपल्याला ज्या काही गोष्टी येतात त्या इतरांसमोर आपण सादर कसं करावं त्याचा उत्तम म्हणजे व्यासपीठ मला वाटतं हे विज्ञान प्रदर्शन आहे आणि कुठेतरी त्यांची सुरुवात पण इथूनच केली गेली असेल. आमचे मार्गदर्शक श्री व्ही डी पाटील सर आणि जे काही आमचे पी के पाटील सर आहेत त्यांचं एक खूप सुंदर वाक्य आहे की अवघे धरू विज्ञानाची कास, त्यासाठी मेहनत करू तासन तास, विज्ञान गंगा पोचावी दारोदारी, हाच मामा विज्ञान प्रेमांच्या एकमेव ध्यास.